छत्रपती संभाजीनगरातील टीव्ही सेंटर चौक येथे सामाजिक कार्यकर्त्या सौ. राजश्रीताई साठे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. सामाजिक कार्यात अग्रणी असलेल्या राजश्रीताईंच्या वाढदिवसानिमित्त उपस्थितांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. समाजासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करत भविष्यातही असेच कार्य सुरू ठेवावे, अशा शुभेच्छा देण्यात आल्या.
मॅडम, तुमचे सहकारी यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
आमच्या शिवसेना शिंदे गटाच्या उपशहर प्रमुख आहे त्या साठेताई यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही महिला आघाडी सगळ्या इथं जमलो, त्यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांचं म्हणजे कार्य खूप छान आहे, कारण की कोणाच्या अडीअडचणी असल्या त्या धावून जात्या. काही घाटीचे कामं असल्या तर तिथं पहिले त्या तिथं हजर होत्या आणि त्यांच्या लेवलला नाही झालं तर मला कॉन्टॅक्ट करतात, बोले ताई असं असं आहे, असं पेशंट आहे, तर साहेबाचं मार्गदर्शन होईल का? माझ्या यांनी जर झालं, माझ्या लेवलला मी सहकार्य करते, नाही झालं तर मी जयस्वाल साहेबाच्या माध्यमातून म्हणजे ज्या काही समस्या असल्या ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सॉल्व्ह करतो. व त्या खरंच खूप धडाडीच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहे. त्याच्यामुळे मी त्यांना आमच्या महिला आघाडीच्या वतीनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते.
भरपूर काही अशी कामं केलेले आहेत आणि पुढे असेच करत राहो, त्यांना ही शुभेच्छा देते.
काय काय कार्यक्रम होते आज?
आज त्यांचा वाढदिवस होता म्हणून आपण सर्व जमलेलो आहोत आणि ते भरपूर काही कार्यक्रम, कुठेही कार्यक्रम असला तर शिवसेनेच्या त्या प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत आणि आपण त्याच्याचमुळे आपण जमलेलो आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. घाटीमध्ये घेतला त्यांनी आणि भरपूर काही असे प्रत्येक ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमाला हजर राहतात, कुठल्याही काही अडचणी असल्या कोणाच्या त्याच्यासाठीही ते हजर असतात. भरपूर काही असे कार्य करतात, त्या शिवसेनेचे अध्यक्ष आहेत म्हणून आम्ही पण त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित झालेलो आहे. तरी सर्वांनी आधी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
आज राजश्री ताई साठे आपल्या शिंदे गटामधले उपशहर प्रमुख आहेत. आज अवघ्या रात्री कधी पण त्यांना फोन जरी केला आम्ही, तेव्हा त्या गोरगरिबासाठी धावत येतात. त्यांची चळवळ म्हणजे खूपच तळतळून त्या चळवळ करत राहतात. आज शिवसेनाच्या उपशहर प्रमुख आहेत आणि त्या आज त्यांचा वाढदिवस आहे. आज वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही टीव्ही सेंटर येथे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. धन्यवाद, एवढंच बोलतो.
वाढदिवस साजरा होत आहे, त्यांना काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने?
सांगा ना.
तुम्ही बोला ना.
हा, तर मी बोलते ना मग, मला जेवढं जमेल तेवढं. जे मला जमतं.